नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हळद हे पीक महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जातं आणि या आता जे हळदीचे जे शेवटचे दिवस आहेत, म्हणजे 8 महिने कुठं झाले असताल, 8.5 महिने जास्त झाले असताल, मागं पुढे दिवस झालेले आहेत. आता हळदीला पाणी कधी द्यावे हा खूप महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्याला भेडसावणारा आहे. हळदीचं पाणी कधी बंद करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हळदीला पाणी केव्हा बंद करावे आणि कधी द्यावे, आता यामध्ये खूप महत्त्वाचा प्रश्न आहे भेडसावणारा शेतकऱ्याला. तर हळदीला पाणी आता ज्या जमिनी उत्तम दर्जाचे असतात, पाणी टिकून ठेवणारे असतात, काही ठिकाणी खरबाचे असतात, अशा जमिनीच्या नुसार आपण पाणी द्यायला पाहिजे. कारण ज्यामध्ये काही चांगल्या जमिनीमध्ये खूप पाणी टिकाऊ ठेवणारी जमीन असते आणि खरबड जे खराब जे असते यामध्ये पाणी न साचणारे असतात. तर अशा कंडिशननुसार आपण वापसा कंडिशननुसार आपण हळदीला पाणी द्यायला पाहिजे. आता यामध्ये आता हळद जे शेवटचा जो टप्पा आहे पाणी व्यवस्थापनमध्ये, हे पाणी कधी द्यावे आणि कसं द्यावं या आपण बघूता. साधारण पाणी केव्हा बंद करायला पाहिजे, ज्यामध्ये हळदीचं जे 60% जी बॉडी पिवळी पडून अशा पद्धतीने खाली पडत आहे, अशा अवस्थेमध्ये आपण पाणी बंद करायला पाहिजे. कारण ज्या ठिकाणी पाण्याचं हे 50% बॉडी ही याची खाली पडलेली आहे, पिवळी पडून खाली पडलेली आहे, अशा अवस्थेमध्ये आपण पाणी बंद करायला पाहिजे. कारण या ठिकाणी पाणी देण्याची काही आवश्यकता नाही. आणि पाणी कधी द्यावं, ज्या ठिकाणी आता हे जे कंद आहेत या ठिकाणी हे भरपूर असे हिरवे आहेत, तर या ठिकाणी पाण्याची खूप आवश्यकता आहे. आता पाणी द्यायचं कशाला, कशा पद्धतीने द्यायचं आपल्याला, आता या ठिकाणी हे ड्रीप आहे, ह्या ड्रीपनं आपल्याला पाणी द्यायचं नाही आता, कारण आतापर्यंतच्या जे खत व्यवस्थापनमध्ये आपण जे केलेलं आहे यामध्ये आपण पूर्णपणे खत व्यवस्थापन केले. जे मायक्रोन्यूट्रनचे खतं असतात, DAP असेल, सिंगल सुपर फॉस्फेट इत्यादी भरपूर प्रमाणामध्ये आपण याला खतं दिलेले आहेत. हे खतं दिलेले आहेत आणि ड्रीपनं आपण आतापर्यंत याला पाणी व्यवस्थापन केलेलं आहे. तर आपल्याला आता पाणी जे शेवटचं जे पाणी आहे, तर शेवटचं पाणी अशा ह्या सरी पद्धतीने द्यायचं आहे. या ठिकाणी आपण जर पाणी दिलं तर याचे जे खत व्यवस्थापन आतापर्यंत केलेलं आहे, याचे जे न्यूट्रिशन आहेत, याचे न्यूट्रिशन हे पाणी पूर्ण दिल्यामुळं काय होणार, हे आपल्या कंदामध्ये जाणार, कंदामधून खालच्या शेंगाला याचा भरपूर फायदा होईल आणि केसरी कलरचे जे आपल्या शेंगा तयार होतात. त्यासाठी आतापर्यंत आपण याचे कंद वाढवलेले आहेत, परंतु जेव्हा ह्या टाईपनं असे जे पानं होतात, हे पानाचं पूर्ण आरक आपल्या कंदामधून शेंगामध्ये जात आहे. जास्त वडीत असल्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन करायला पाहिजे. शक्यतो तर शेतकऱ्यानं अशा बेड जे असतात ह्या सरी पद्धतीनंच हळदीला पाणी द्यावं आणि ज्यावेळेस तुमचे 50-60% अशी बॉडी जे खाली पडलेली आहे पिवळी पडून अशी, तर ह्या ठिकाणी पाणी बंद करावं. कारण हे दोनच प्रश्न शेतकऱ्याला सध्या हळदीच्या पिकामध्ये भेडसावणारे आहेत. कारण पिवळी पूर्णपणे पिवळी जर बॉडी पडून खाली पडत असेल तर हे पाणी आपण या ठिकाणी बंद करायला पाहिजे. आणि जर हिरवं असेल, जे कंद अशा टाईपनं जे असतात हिरवे असतात, तर अशा अवस्थेमध्ये आपल्या जमिनीनुसार पाणी द्यायला पाहिजे. कारण या ठिकाणी जो आतापर्यंत जे कंद आहे, तर कंदाचं जे आर्क आहे हे आपल्या खाली शेंगामध्ये होतं आणि केसरी हे रंग त्याला आकार येतो आणि चांगल्या उत्तम दर्जेदार केसरी झाल्यामुळं चांगल्या प्रकारे रेट लागतो. आता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काही मागंपुढे लागवड झालेली आहेत. जे लागवड झालेले असतात असे हिरवे असतात, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करायला पाहिजे हिरवे असेल तर. आणि 60% जर बॉडी खाली पिवळी पडलेली असेल तर अशा अवस्थेमध्ये पाणी देण्याचं काही गरज नाही, कारण पाणी बंद करावे त्या ठिकाणी, कारण त्याला पाण्याची गरज नसते. पूर्णपणे ते आपल्याला हार्वेस्टिंगसाठी अवेलेबल आलेलं असते. आणि बॉडी पूर्णपणे पिवळी पडू द्या आणि खाली पडल्यानंतरच पाणी त्याचं बंद करा. आणि ज्या ठिकाणी जे हिरवे असतात जे कंद आहेत त्याला खूप पाण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आपण या अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करावं. आणि हे शेवटचं पाणी आहे, यामध्ये हे जर पाणी चुकलं तर तुमच्या हळदीमध्ये घट येऊ शकतो. कारण हे आतापर्यंतच्या खत व्यवस्थापनामध्ये जे न्यूट्रिशन आपण दिलेले आहे, तर जे खतं मायक्रोन्यूट्रनचे आहेत, तर ते न्यूट्रिशन पूर्णपणे आरक हे आपल्या याच्यामध्ये कंदामधून शेंगामध्ये उतरायला पाहिजे आणि केसरी हा रंग पूर्णपणे येतो. त्यासाठी आपण अशा ठिकाणी हिरवा असेल तर पाणी देणं खूप गरजेचं आहे या ठिकाणी आपल्या जमिनीनुसार. आणि जे पूर्णपणे अशी जे बॉडी पूर्णपणे पिवळी पडून जर खाली पडत असेल तर अशा ठिकाणी पाणी देण्याची काही आवश्यकता नाही. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त जे हळद उत्पादन करणारे शेतकरी आहेत महाराष्ट्रामध्ये तिथपर्यंत हे शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्यांना हा फायदा होईल. आणि जेव्हा आम्ही फील्डवर पडतो, फिरल्यानंतर त्यावेळेस शेतकऱ्याला दोनच प्रश्न आता सध्याच्या कंडिशनमध्ये आढळून आलेले आहे, ज्यामध्ये की पाणी कधी द्यावं आणि पाणी बंद कधी करावं हा प्रश्न होता. म्हणून मला शेतकऱ्याचे फोन येत असल्यामुळं आणि यावर एक व्हिडिओ तुम्ही तयार करा, बनवा म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्यापर्यंत माहिती करीत आहोत. धन्यवाद.